रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या मार्गदर्शनात 13 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये संविधान हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त नाशिक मुंबई महामार्गावर गरवारे चौफुलीवर रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचं फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि ढोल ताशांच्या गजरात तसेच जेसीबीवर लावलेल्या भव्य गुलाब पुष्पहाराने जोरदार स्वागत करण्यात आले. घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर प्रभाग क्रमांक 26 मधील विविध रिपब्लिकन सेनेच्या शाखांचं तसेच नाशिक ठक्कर बाजार येथील पक्ष कार्यालयाचा सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या उद्घाटन सोहळा संपन्न झाला. दरम्यान कालिदास कला मंदिरात आयोजित संविधान हक्क परिषद तसेच कार्यकर्ता मेळावा या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांना अभिवादन तसेच दीपप्रज्वलन करून सुरुवात झाली. उपस्थित सर्व मान्यवरांचा नाशिक रिपब्लिकन सेनेच्या वतीनं शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते स्थानिक पदाधिकाऱ्यांचा सत्कार संपन्न झाला. दरम्यान भारतीय संविधान उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आले. उपस्थित असंख्य मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी जोरदार प्रास्ताविक भाषण केले, तर महानगर प्रमुख सुनील साळवे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
प्रणेते, भीमशक्ती शिवशक्तीचे प्रणेते आणि आमचे आदरस्थान सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब व आदरणीय व्यासपीठ, आज संविधान सभेचं आयोजन व कार्यकर्ता मेळावा नाशिकमध्ये आयोजित केला आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं, आपण आता सर्वांनी संविधानाची उद्देशिका ग्रहण केली, पण ही संविधानाची उद्देशिका म्हणजे पूर्ण संविधान आहे. आपण जर संविधानाचा उद्देशिकाचा बारकाईने जर अभ्यास केला तर त्या उद्देशिकामध्येच पूर्ण संविधान लपलेलं आहे. वेळ खूप कमी आहे म्हणून माझ्या प्रस्ताविकामध्ये मी तुम्हाला खास करून रिपब्लिकन सेना आणि साहेबांचा प्रवास हा किती गरजेचा आहे हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर हा बहुजन समाज आतापर्यंत याच्या त्याच्या चाकड्या करणं, याच्या त्याचा झेंडा उचलणं आणि झेंडा उचलून सत्तेची दोरी त्यांच्याकडे द्यायची, मलई त्या लोकांनी खायची आणि आपल्याला काहीच उरत नाही. त्याचं एकमेव कारण की हा बहुजन समाज ज्या ठिकाणी एकवटलेला आहे त्या ठिकाणी जी काही प्रभाग रचना होत असेल, जे काही आमदारकी खासदारकीचे जे मतदारसंघ होत असतील, तर बहुजन समाजाला एक संघ होऊन पूर्ण मतदान नाही पडलं पाहिजे अशा पद्धतीने आतापर्यंत या रचना केल्या गेल्या. आणि आतापर्यंत बहुजन समाजाच्या जेवढ्या पण पार्ट्या झाल्या, या पार्ट्यांनी फक्त काय बघितलं? स्वतःचं स्वार्थ बघितलं. पण सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांना राष्ट्रपती, मंत्री, खासदार, आमदार सर्व काही द्यायला तयार असताना त्यांनी सांगितलं, मला काहीच नको, मला माझ्या आजोबांनी दिलेलं नाव हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. आणि आता जर तुम्हाला काही द्यायचं असेल, मला आमदारकी नको, मला लाल दिवा नको, मला मंत्रीपद सुद्धा नको, जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर माझ्या समाजाला द्या, माझ्या समाजाला सत्ता द्या. जर माझ्या समाजाला तुम्ही सत्ता देणार असेल तर मी युतीचा हात तुमच्याकडे पुढे करतो. आणि साहेबांनी स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःसाठी काही न घेता फक्त आणि फक्त खालच्या खालच्या माणसाला, स्थानिक स्वराज्य संस्था असो, आमदारकी असो, खासदारकी असो, या ठिकाणी सत्तेमध्ये 10% वाटा देण्याचा शब्द साहेबांनी शिंदे साहेबांकडून घेतला आणि मगच युतीचा हात पुढे केला. आणि युती त्यांनी स्वतःच्या घरासाठी न करता ती युतीत गेली आहे तुमच्या माझ्यासाठी, तुम्हाला मला सत्तेत बसवण्यासाठी. आणि जर तुम्हाला मला असं वाटत असेल की आपण सत्तेत बसलो पाहिजे, आपला नगरसेवक असला पाहिजे, आपला आमदार असला पाहिजे, आपला खासदार असला पाहिजे, तर तुम्हाला आणि मला फक्त आणि फक्त रिपब्लिकन सेनेसोबत, साहेबांसोबत एकनिष्ठतेने उभं राहावं लागणार आहे. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात त्या लोकांशी झुंज दिली आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जोपर्यंत सत्तेची किल्ली ही तुम्हाला भेटत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर एक मराठवाड्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी कित्येक बळी द्यावा लागले, कारण आपण सत्तेत नाही. आपण जर सत्तेत नसेल तर आपण संविधान सुद्धा वाचू शकत नाही, कारण एखाद्या रूमच्या मध्ये काय चाललंय हे आपल्याला कळायला मार्ग नाही. आणि म्हणून साहेबांनी सांगितलं की संविधान वाचवण्यासाठी आपल्याला त्यांच्यासोबत मध्ये जावं लागेल. आणि सर्वसाधारण कार्यकर्ता जो झोपडपट्टीतला कार्यकर्ता आहे त्याला झोपडपट्टीची जाण आहे, त्याच कार्यकर्ता, तोच कार्यकर्ता सत्तेच्या माध्यमातून जोडी धरून कोणाचा तरी हात धरून पुढे जाऊ शकतो. आणि तो हात साहेबांनी धरलाय शिंदे साहेबांचा, आणि शिंदे साहेब सुद्धा एकनिष्ठतेने साहेबांसोबत उभे आहे. आणि म्हणूनच आज या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा जो झंझावात नाशिकमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जो चालू झालाय, साहेब या ठिकाणी मी शब्द देतो आणि विश्वास व्यक्त करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत या नाशिकमध्ये कमीत कमी 5 ते 7 जागा, मी जास्त सांगत नाही साहेब, 5 ते 7 जागा या तुमच्या नेतृत्वात या ठिकाणी नगरसेवक म्हणून बसलेले राहतील. आणि जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी आपल्याला 5 ते 6 जागा आपल्या निवडून जातील, असं संघटन या ठिकाणी बांधण्याचं काम आपल्या नेतृत्वाखाली चालू आहे. आणि मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण जर आपल्या शरीराचं कातडं काढून त्याची जर चप्पल जरी बनवली तरी सुद्धा आंबेडकर घराण्याचं ऋण फिटणार नाही. आणि म्हणून जर आपल्याला काही करायचं असेल, जर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेला शब्द पाळायचा असेल तर आपल्याला आनंदराज आंबेडकर साहेबांसोबत उभं राहावं लागेल. जर आपण आनंदराज आंबेडकर साहेबांसोबत उभं राहिलो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की हा माझा समतेचा रथ आहे, हा जर तुम्हाला पुढे नेता येत नसेल तर मागेही ओढू नका. आणि काही लोक तो मागे ओढण्याचं काम करताय. कळत न कळत आपलेच उमेदवार जर उभे राहिले आणि आपल्याला जर कोणाची सोबत नसेल, कारण जर तुम्ही बघितलं तर मतदारसंघ 50,000 लोकसंख्येचे आणि आपले असा कोणताच मतदारसंघ नाही का जिथं आपली लोकसंख्या 20,000पेक्षा जास्त असेल. त्यामुळं आपल्याला सोबत कोणाची तरी साथ घेणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच बघितलं नाही की माझी जात कोणती आहे, महात्मा फुलेंनी बघितलं नाही माझी जात कोणती आहे, आणि बाबासाहेबांनी बघितलं नाही माझी जात कोणती आहे. त्यामुळे जातीवर न जाता आंबेडकर साहेबांसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजनांसाठी जे केलंय तेच आज आनंदराज आंबेडकर साहेब करताय. म्हणून आपण सर्वांनी एकनिष्ठतेने संविधान वाचवण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेबांसोबत उभं राहायचंय. सगळे राहणार आहे का उभे? सर्वजण आनंदराज आंबेडकर सोबत उभे राहणार आहे का? रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. या ठिकाणी मी माझं प्रस्ताविक थोडक्यात थांबवतो व थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र. माझ्याकडनं 1 लाख रुपयाची मदत घोषित करतो. जय भीम, जय बुद्ध.
आणि मुंबईचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. प्रथमतः त्यांचे मनपूर्वक नाशिक जिल्हा, नाशिक शहर याच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे माझ्या माता भगिनी, माझा मित्रपरिवार, त्याचप्रमाणे नाशिकची सर्व जनता या ठिकाणी साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिली, त्यांचाही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वांचे आभार व्यक्त करून सर्वांना जय भीम करून या ठिकाणी राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.
याप्रसंगी नाशिकसह राज्यातील विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा रिपब्लिकन सेनेत पक्षप्रवेश सोहळा तसेच अविनाश शिंदे यांचे चिरंजीव व कन्येचा अभिष्टचिंतन सोहळाही मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी महाराष्ट्र सचिव विनोद काळे, सुनील वाकेकर, जगन्नाथ बाबा, माजी नगरसेवक भागवत आरोटे, किरण धोंगडे, आरिफ मंसुरी, डॉक्टर चंचल साबळे, योगिनी पगारे, महिला आघाडी शहराध्यक्षा सोनीताई उजागिरे, सूरज गांगुर्डे, विशाल हिवराळे, अतुल जाधव, करण दाभाडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.